लोकसभेच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय वर्तुळात एकच चर्चा होतीये, ती म्हणजे भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार आणि मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या भेटीची. त्यांच्या भेटीमुळे मनसे महायुतीत सामील होणार अशा चर्चांना उधाण आले. दिल्लीत केंद्रीय अधिवेशनात सहभाग घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी भाजपचे नेते आशिष शेलार यांनी मनसे अध्यक्ष raj thackeray यांची भेट घेतली. एक तास चाललेल्या या बैठकीत आशिष शेलार यांनी भाजप पक्षश्रेष्ठींचा निरोप आणला होता का, असंही बोललं जात आहे. परंतु महायुतीला मनसेची साथ का हवी आहे? महायुतीमध्ये जर raj thackeray सामील झाले तर त्याचा येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय फायदा होऊ शकतो, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For the people news. पुढे जाण्यापूर्वी आपणास एक विनंती, आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. नुकतीच raj thackeray आणि आशिष शेलार यांच्यात भेट झाली आणि तेव्हापासून राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागल्या. माध्यमांसमोर या दोन्ही नेत्यांनी याविषयीचं बोलणं टाळल्याचं दिसलं, तर आशिष शेलार यांनी काही गोष्टी गुलदस्त्यातच राहिलेल्या बऱ्या असं म्हटलंय. आता raj thackeray यांच्या महायुतीत येण्याने काय फरक पडू शकतो यावर एक नजर टाकूयात. raj thackeray हे हिंदुत्ववादी आहेत आणि हाच तिन्ही पक्षांमधील समान धागा आहे. मराठी माणूस आणि हिंदुत्वाच्या आधारे ते जनमानसात पोहोचले. ज्यावेळी raj thackeray यांच्या नेतृत्वाखालील मनसे पक्षाची स्थापना झाली, या स्थापनेनंतर गेल्या अनेक वर्षात मतदारांची टक्केवारीही वाढत गेली. दोन हजार नऊ सालच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मनसेने दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तेरा जागांवर झेंडा फडकवला. यामध्ये मुंबईत सहा, ठाण्यात दोन, नाशिकमध्ये तीन, पुणे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रत्येकी एक आमदार निवडून आले होते आणि चोवीसहून अधिक ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही दुसऱ्या क्रमांकावर होती. त्यानंतरच्या काही काळात मनसे पक्षाचं राजकारणातलं स्थान कमी होत गेलं. मात्र raj thackeray यांनी नागरिकांशी असलेला कॉन्टॅक्ट कायम ठेवला. आजही संकट असलेला मराठी माणूस त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी राज ठाकरेंची भेट घेतात. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत केवळ एकाच जागेवर मनसेनं विजय मिळवला. पश्चिम महाराष्ट्रातल्या एकूण सत्तर जागांपैकी जुन्नर विधानसभा मतदारसंघातून शरददादा सोनवणे हे एकमेव महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार विजयी झाले होते. मनसेने दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकाच जागेवर विजय मिळवला. कल्याण ग्रामीण या विधानसभा मतदारसंघातून प्रमोद पाटील हे विजयी झाले होते. दोन हजार नऊ व दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक मनसेने लढवली, पण दोन हजार एकोणीसची ती लढवली नाही. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एकूण अकरा उमेदवार रिंगणात होते, तर दोन हजार चौदामध्ये दहा उमेदवार उभे होते. या दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये मनसेला हार पत्करावी लागली. दोन हजार चौदाला स्वतःचे उमेदवार उभे करून त्यांनी मोदींना पाठिंबा जाहीर केला होता.
ती खेळी राजकीयदृष्ट्या चुकली होती. दोन हजार एकोणीसमध्ये raj thackeray यांनी मोदींच्या धोरणाला विरोध केला होता, पण उमेदवार उभे केले नव्हते. परंतु काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवारांसाठी प्रचार सभा घेतल्या. लाव रे तो व्हिडिओ ही राज ठाकरेंची मोहीम त्यावेळी प्रचंड गाजली होती. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर raj thackeray हे पुन्हा राजकारणात अधिक सक्रिय झालेले पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील राजकारणात raj thackeray यांचं वलय आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ठाकरे ब्रँड हा महाराष्ट्रातील राजकारणात करिश्मा करत आलाय. त्यामुळे महायुतीला याचा फायदा होणार हे निश्चित, कारण भाजप यंदा मिशन फोर्टी फाईव्ह प्लसच्या तयारीत आहेत आणि मराठी मत मिळवण्यासाठी एकमेव चेहरा म्हणून नक्कीच raj thackeray यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे निवडणुकांमध्ये मतांची विभागणी झाली तर याचा फायदा विरोधी महाविकास आघाडीला होईल आणि त्यामुळेच भाजपला मनसेला सोबत घेऊन चालावं लागेल. याबरोबरच उद्धव ठाकरे यांची सहानुभूती तोडण्यासाठी आणि त्यांची मतं खेचण्यासाठी देखील raj thackeray यांची भाजपला गरज आहे. सत्ताधारी पक्षातील अनेक नेत्यांनी राज ठाकरेंच्या येण्याने महायुतीची ताकद वाढेल असं म्हटले, अर्थात त्यांचं स्वागतच केले. मनसे भाजपसोबत कशी येणार, त्याचं गणित काय असणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी For the people news चॅनलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.